बघ ती बघ ती बघ करवाली बघ, करवाली बघ, ती उडते बघ, ती बघ. हे बघा मासेच मासे पाणीमध्ये बघा किती मासे येत आहेत. ही बघ, ही बघ, ही बघ, इथं याच्या खाली घुसली इथं. ही बघा, ही बघा मोठी आहे, बघू द्या इकडं, मोठी करवाली आहे. वाघ्या, वाघ्याला पण श्रावण आहे, वाघ्याला श्रावण आहे त्याच्यामुळे वाघ्या गवत खातोय बघा, एकदम कडक उपवास आहे वाघ्या. पण एक करवालीच आहे, छोटी करवाली आहे ती. घ्या. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा. हा हा हा, ही एक करवाली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ मध्ये. सगळीकडेच पावसाने थैमान घातलेलं आहे आणि बहुतेक भागांमध्ये पूर परिस्थिती आहे, पाणी साचलंय. तर आमच्या गावाकडे एवढं काय विशेष असा पूर नसतो, पण शेतांमध्ये पाणी खूप भरतं आणि लोकांना या पुराच्या पाण्यामध्ये मासे पण खूप भेटतात. तर या व्हिडिओतून आज आपण पुन्हा एखाद्या शेतावर जाऊ आणि बघूया किती मासे भेटलेत. आपण आलोय दुसऱ्या एका ठिकाणी, इकडे आहेत उमाकांत काका, ए वाघ्या, आणि इकडे माशांचा पूर आलेला आहे. सगळीकडे पाण्याचा पूर आहे, पण इकडे मात्र माशांचा पूर आहे. आणि मासे किती भेटलेत, दोन उमाकांत काका, उमाकांत काकांना मासे बघा किती भेटलेत. हे बघा मासेच मासे, आज आपल्याला मासेच मासे बघायला भेटतात सगळीकडे, कारण पूर आलाय. ग्रामीण भागामध्ये पूर आल्यानंतर अशी मासे पकडायची मजा असते. आणि तिकडे मोठे बाबा आणि उमाकांत काका दोघे पण फिल्डिंग लावून उभे आहेत. मासा आला की डायरेक्ट तोंड्यामध्ये. हे छोटे मासे बघा, कालच्या व्हिडिओ मध्ये आपल्याला काय एवढे मोठे मासे भेटले नव्हते, छोटे छोटे मासे भेटत होते, पण आज मात्र हा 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 पाणी बघा किती आलंय, खतरनाक काम आहे आज एकदम. आणि वाघ्या माशांचा वास घेतोय. वाघ्या मासे खातो का? हे बघा इकडे कचऱ्यामध्ये पण भरपूर मासे आहेत, इकडे पण. हे घे मासे, घे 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 मासे. वाघ्या, वाघ्याला पण श्रावण आहे, वाघ्याला श्रावण आहे त्याच्यामुळे वाघ्या गवत खातोय बघा, एकदम कडक उपवास आहे वाघ्याचा. वाघ्या गवत खातोय आता. हे वाघ्या मासे खा, मासे खा. ये नाही, मासे नाही खाणार तो, त्याला श्रावण आहे त्याच्यामुळे तो मासे खाणार नाही, तो फक्त शाकाहारी खातो श्रावणामध्ये, कारण त्याचा नाईलाज असतो.
मध्ये बघा किती मासे येत आहेत. आणि हे दोन नावाजलेले खेळाडू, हा तंबाखूची पुडी काढलेली आहे पावर येण्यासाठी. हा मोठे बाबा बोलते मला पण दे जरा. हे पाणी बघा, आपण दोन दिवस बघत होतो की एवढं पाणी येत नव्हतं, पण आता पाणी खूप जास्त आलेलं आहे. आणि त्या खूप पाण्यामध्ये अशा मोठ्या करवाल्या ज्या बोलतो आपण, ते करवालीचा मासा भेटलाय. हे बघा किती आहेत, एखादी काढून बघू आपण बाहेर. हे बघा मासेच मासे. त्या बघा या अशा मोठ्या मोठ्या करवाल्या आज भेटल्यात. काल आपल्याला जास्त मोठे मासे भेटले नव्हते, पण आज एकदम खतरनाक काम झालंय. वाघ्या बघ, हे बघ वाघ्या, बघ बघ वाघ्या बघतोय. हा घाल तोंड, हा चल. हे इकडे मासे साचलेत भरपूर. आपण आता बसल्या बसल्या काय करूया की इथे मासे जे आहेत कचऱ्यामध्ये ते ते निवडू आणि जमा करू. हे सागाचं पान आहे. हो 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 मोठा मासा. तर इकडे खाली तोंडे पण लावलेले आहेत, दोन्ही बाजूला दोन तोंडे लावलेले आहेत, पण ते खूप जास्त पाऊस आहे त्याच्यामुळे बघता येणार नाही. जेव्हा पाणी कमी होईल तेव्हा तोंडे बघतील ते. तर तोंड्यामध्ये खूप मासे असतील, तर बाहेरच एवढे मासे भेटलेत तर तोंड्यामध्ये पण खूप मासे भेटले असतील. आज मात्र माशांचा पूर आलेला आहे. ये बघा, ही क्यू बनवण्याची टेक्निक बघा किती भारी आहे की कितीही पाणी जरी पडलं तरी आणि लांबपर्यंत असा बांबूच्या काठ्यांचा, लाकडांचा असा लांब एक साठा तयार केलाय इथपर्यंत, तर जेणेकरून जरी जास्त पाऊस आला, जास्त पाणी जरी आलं तरी पण ते इथपर्यंत जाळी लावू शकतात. अशी लांबपर्यंत जाळी लावले बघा इथे, हे इथून इथपर्यंत जाळी लावले, तर त्याच्यामुळे पाण्याचा फ्लो इकडे जाऊन कमी झालाय, प्रेशर कमी झालंय आणि जे मासे वरून येतात ते आपल्याला इथे पकडायला भेटतात. उमाकांत काका मासे पकडतायत. तर छोटे छोटे मासे आता भेटतात, मोठे मासे आता काय जे आहेत ते आपण बघितले, त्या त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तो पण तोंड्याच आहे, फक्त त्याला मधून कट केलाय आणि त्याचा वापर ते मासे ठेवण्यासाठी करतात.
करायला जाऊन झालं.
हे बारीक मासे, ही बघा एक थोडासा मोठा मासा आलाय आणि मोठे बाबाला तिकडे करवाली बघू उमाकांत काका, हे बघा हे करवाले आहेत, अजून एक करवाले आले तिथे. मोठे बाबाला तिकडे बरेच मोठे मासे भेटतात. ही बघा अजून एक आली करवाली, करवाली आली, करवाली त्याच्या खाली गेली, त्याच्या खाली गेली
कुठे गेली? खाली
आहे ना. ही बघा ही करवाली पकडले उमाकांत काकाने आता बघू. ही बघा ही करवाली पकडली, तर करवाल्या आता यायला लागल्यात. एवढे मासे आपण साफ केले, अजून खूप सारे मासे आहेत त्या कचऱ्यामध्ये. कचरा जास्त आहे त्याच्यामुळे मासे नीट समजत नाही. याच्यात आहेत बरेचसे मासे आहेत, ते एक एक करून शोधायला लागतात. ती बघ, ती बघ, ती बघ करवाली बघ, करवाली बघ, ती उडते बघ, ती बघ.
अरे वरती लक्षात तुझ्या दादा लक्षात तू
ना आहे ना, लक्ष आहे ना, माझं लक्ष आहे ना.
तुझ्या आहे रे म्हणजे आता.
ते बघ, ते बघ, ते बघ, ती बघ उडते ती. मोठे बाबा दाबलेली आहे तिला. बघू मोठे बाबा, ही बघा मोठी करवाली भेटली.
अरे तुझ्यापेक्षा मोठा या पंधरा नाही तुला का
हे बघा अजून एक, हे काय मासा आहे बघू इकडं, हा काय मासा आहे? ही पण एक करवालीच आहे, छोटी करवाली आहे ती. घ्या ठीक आहे. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा. हा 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 ही एक करवाली. ए पडली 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 पडली, गेली गेली गेली, पकडली परत. आता करवाल्या भेटतात पण करवाल्यांची साईज तेवढी मोठी झालेली नाहीये. पंधरा वीस दिवसानंतर अजून मोठी साईज होईल. आणि तो बघा आमचा वाघ्या, तिकडे कुत्रा आला एक, तिकडे गेला त्याच्या मागे. इकडे मासे पकडले आणि हे मी साफ केलेले मासे इकडे साफ करून ठेवलेत. तर आता श्रावण नसता तर मी तुम्हाला एक रेसिपी दाखवली असती, पातकोळ्याची रेसिपी, की माशांपासून जो पातकोळा करतात थोड्याशा माशांचा, तो मस्त लागतो, खूप छान लागतो. हे असे मासे भेटले की त्याचा पातकोळा बनवता येतो. तर श्रावण संपला, गणपती झाले की त्याच्यानंतर आपण ती रेसिपी पण करू आणि त्या माशांचा आनंद घेऊ. हे बघा मासे. परत तोंड्या बघू, तोंड्या किती भरलाय बघू आपण परत. हे बघा किती मासे झालेत, एक दीड किलो असतील ना? हा आरामात. हे करवाली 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 आले इथं. ही बघ, ही बघ, ही बघ, इथं याच्या खाली घुसली इथं. ही बघा, ही बघा मोठी आहे, बघू द्या इकडं. मोठी करवाली आहे ही बघा. हा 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 मोठ्या साईजची करवाली. पॉईंट फाय मध्ये ही वन मध्ये करू आपण, वन एक्स. मोठी करवाली टाकू तिला तोंड्यामध्ये घ्या. तर भरपूर सारे मासे भेटले आज. मोबाईल मगाशी स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे ब्लॉग आपला अर्धवट राहिला. हा ब्लॉग आजचा इथेच एंड करतो. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.